विठ्ठल मंदिराच्या पदस्पर्श दर्शन रांगेतील उड्डाणपुलावर आज सायंकाळी अचानक विजेचा करंट उतरला. यामध्ये तीन कुत्री विजेच्या धक्क्याने मृत्यू पावली आहेत. सुदैवानं या पुलावर कुठलाही भाविक नसल्याने मोठी हानी टळली आहे. मात्र दर्शन रांगेतील अचानक उडालेल्या आपत्तीमुळे मोठा गडबड गोंधळ विठ्ठल दर्शन रांगेत उडालेला दिसून येतोय. दर्शनाच्या लोखंडी उड्डाण पुलावर नक्की विजेचा करंट कसा उतरला याबाबत शोध सुरू आहे. दर्शन रांगेतील बेजबाबदारपणाला कोण जबाबदार आहे, नक्की कोण दोषी आहे, दोषींवर कारवाई होणार का, अशी चर्चा आता सुरू आहे.
कर्मचारी इथं आले वायर सोडायला, करणा काढणारे, त्यांनी वायर सोडली. ती वायर जी जॉईंट वायर होती ती वायर ह्याच्यावर पडली. कर्मचारी पळून गेला. परत त्याला आम्ही धरून आणलं, ते म्हणला मी वायरमॅन नाही. परत त्यांचा वायरमॅन आला. वायरमॅन बिगर पक्कड बिगर टेस्टर घेऊन आला. आम्ही MSCB वाल्याला फोन करून इथं बोलवून घेतलं आणि DP पूर्ण लाईन बंद करून ती वायरी काढून घेतली.
घटना काय घडली?
घटना म्हणजे हा ठेकेदार बेजबाबदार आहे. ह्याचे कर्मचारी व्यवस्थित नाही आहेत, अजिबात व्यवस्थित काम करत नाहीत. इथं गाडी अजून इथं ती गाडी घ्या.
घटना काय घडली?
करण्याच्या वायरी सोडायला तो आलता. करण्याच्या वायरी सोडताना त्यानं जी लाईन कनेक्शन इकडं मीटर घेतलंय त्याची पण वायर सोडली. ती वायर जॉईंट आहे, ती वायर ह्याच्यावर पडली, त्याच्यामुळे ह्याच्यात करंट उतरला.
मीटर अधिकृत अनधिकृत कुत्रे मेले ते.
इथं कुत्रे मेले तीन. जर माणसं मेले असते, इथं एक दुकान आहे पलीकडे, जर लहान मुलगा तिथं खाऊ आणण्यासाठी गेला असता, त्यानं धरला असतं, त्याला काय झालं असतं तर?
आणि दर्शन
आणि दर्शन बारीच चालू असती, ह्याच्यावर जर भाविक उभारलेले असते त्यांना काय झालं असतं तर ह्याला जबाबदार कोण?
मीटरचा पण विषय करा, ह्यातनं थ्री फेज मधनं कसं घेणार?
आणि तिथून थ्री फेज मधून connection घेतलंय.
Separate meter पाहिजे.
कनेक्शन अधिकृत होतं का अनधिकृत होतं?
आता त्यांनी ठरवायचं, यांनी ठरवायचं ना, अधिकृत होतं का अनधिकृत होतं.
आता ते आम्हाला कसं माहित? कनेक्शन ते जर आम्हाला माहित असेल तर ह्याच्यावर जर व्यवस्थित या ठेकेदारावर कारवाई नाही झाली, स्थानिक मिळून आम्ही
त्यांच्या सुपरवायझरनी ठरवायचं ही गोष्ट. करंट आता हे जे कनेक्शन घेतलेलं आहे, आता गेल्या वर्षी काय होत होतं?
परत डबल कुणाचाच रेकॉर्ड
तुकाराम भुवन कोशी उपोषणाला बसणार आहे सर्व.
मंदिर समितीच्या पदस्पर्श दर्शन रांगेमध्ये इलेक्ट्रिक वायरचा तुटून करंट लागून तीन कुत्री मयत झाल्याची घटना मंदिर प्रशासनास समजलेली आहे. याबाबत मंदिर समितीचे पदस्पर्श दर्शन रांगेमध्ये प्रत्येक ठिकाणी CCTV आहेत. CCTVची पाहणी करून यामध्ये जी कोण जबाबदार असतील त्या सर्वावर कारवाई करण्यात येईल असं मी आपल्याला आश्वासित करू इच्छितो. यामध्ये कोणाचीही हयगय केली जाणार नाही. जे कोण जबाबदार असतील त्यांच्यावर 100% कारवाई केली जाईल.